नमस्कार, Sahaj Sugaranमध्ये आपले स्वागत आहे. तरी आता शाळा चालू होणार आणि मुलांच्या डब्यासाठी युनिक आणि खास अशी मी छान रेसिपी बनवणार आहे इथे. हे पहा, आता आमची ही Sahaj Sugaranची आगळा वेगळा लहान मुलांनी चटपटीतपणे खाण्यासारखा असा हा आमचा दही दुधी तयार झालेला आहे. तर आपण हा दही दुधी घरच्या घरी ट्राय करून पहा. हा असा मस्तच झालेला आहे, हे पहा. आपण आता इथे गॅसवरती मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. थोडंसं एक असं चमचाभर तेल घातलेलं आहे. मीडियम गॅस ठेवायचा. आता मी इथं दुधी भोपळ्याची भाजी दाखवणार आहे. अशी चमचमीत चटपटीत अशी हिरवी मिरची आणि दही घालून करणार आहे मी. दही दुधी भोपळ्याची भाजी अशी करणार आहे. जर असं काहीतरी युनिक प्रकार करायचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. तर आपण आता सर्वांनी इथे रेसिपी करण्यास सुरुवात करूया. पहिल्यांदा मी इथे मोहरी, जिरे, थोडासा हिंग, हळद, जिरे थोडे जास्तच टाकून घ्यायचे, एक चमचाभर. आता मी कांदा घालत आहे, कढीपत्ता, कांदा. मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं स्पायसी बनवण्यासाठी. आणि एक मोठा कांदा, मीडियम म्हटला तर दोन कांदे वापरायला लागणार. इथे मुद्दामच मी कांदा जास्त घेतलेला आहे. जरा काहीतरी वेगळं करण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. इथे मी आता असा हळद घातलेला आणि हिरवी मिरची असा पिवळसर असा हा दुधी भोपळा आपला होईल असं मला वाटतंय. त्यामुळे मी इथं अजून थोडीशी हळद घालून घेते. हळद थोडी कमी पडली असं वाटते मला. मी आता हा गुलाबी होईपर्यंत असा कांदा परतून घेणार आहे. इथं टोमॅटो, आलं, लसूण हे घातलेलं आहे. हे सगळं असं सगळं स्मॅश होईपर्यंत असं आपण हे परतत राहायचं. गुलाबी सर असं स्मॅश होईपर्यंत परतायचं. आता मी हा कांदा आणि टोमॅटो आपला चांगला भाजलेला आहे. त्यामध्ये मी मसाले टाकून घेते. इथे मी एक चमचाभर असा मॅगी मसाला घातलेला आहे. हे पहा, ह्याने चवीला खूप छान होतो, कोणतीही भाजी चांगली होते. अर्धा चमचा धनेपूड घातलेले आहे. आपण हे जरासं असं हलवून घेऊया. आता थोडीशी वास येण्यासाठी म्हणून मी इथं कोथिंबीर घातलेली आहे.
आता आपल्याला हा दुधी भोपळ्याची मी बारीक फोडी करून घेतलेला आहे, त्या टाकते. छोटासा एक दुधी भोपळा आहे हा. आता हे परतून घेऊया. चवीपुरते मीठ घालून घेते, छोटासा एक चमचा आहे. आपल्याला कसं तिखट लागते त्या प्रमाणात आपण घालून घेऊ शकतो. अशी आपल्याला लहान मुलांना दुधी भोपळा खाण्यास देण्यासाठी आपण असं चटपटीत चमचमीत अशी भाजी करून आता घेतली तरी चालत्या. मग वेगळं काहीतरी म्हणून मी इथं दही वापरणार आहे. सकाळी मी फ्रीजमध्ये बघितलं तर दुधी भोपळा दिसला, मग असंच माझ्या लक्षात आलं की चला आपण आता काय करायचं तर दुधी भोपळ्याची पटकन आपण भाजी टाकूया. मधल्या वेळेत मुलांना डब्यासाठी वगैरे देऊ शकते. आणि याला आपण पनीर सारखी अशी मी इथं करायचा प्रयत्न केलेला आहे. तर आमच्या ह्या अशा साध्या सोप्या सहज अशा रेसिपींना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लोकांना सगळ्या ह्या रेसिपी आमच्या कळू देत. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने SahajSugaran रेसिपी करत आहे, तर आपण आमच्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. आता हे आपण असं चांगलं परतून घेतलेलं आहे. ह्याला पहा वाफ अशी चांगली दणकून एक वाफ काढायची आहे आपल्याला. आणि त्यासाठी आता मी इथे हे परतलेलं आहे, थोडं थोडंसं असं त्याला पाणी सुटलेलं आहे मीठ घातलेलं असल्यामुळे. आता मी इथे एक दोन मिनिटं झाकून ठेवते. एक दोन मिनिटांनी पहा आपला हा वाफललेला आहे चांगला असा भोप दुधी भोपळा. अशी चांगली वाफ आलेली आहे दणकून आणि एकदम असा मऊ व्हायला पाहिजे अजून थोडा. खरं आता पाहिजे तसं झालेला आहे. अजून थोडासा मऊ झाला की मुलांना खूप आवडतो. एकदम पण असं कठीण कठीण आवडत नाही, अजून थोडासा मऊ व्हायला पाहिजे. तर इथे मी आता <clears throat> त्याच्यामध्ये दही घालत आहे. दही असे आपण एक वाटीभर घेतलेले आहे, हे असे चांगले फेटून घ्यायचे. यातले मी आता हे दोन चमचे मी दही घालून घेतलेले आहे. हे पहा, तर दही घातल्यानंतर त्याची एकदम टेस्ट वेगळी लागणार आहे. आणि मुलांना असा स्पायसी दुधी भोपळा खूप आवडतो आणि तो खाल्ला पण जातो मुलांच्याकडून.
इथं मी मिरची घातलेली आहे, त्यामुळे इथे तिखट वगैरे काय घालायचा प्रश्नच येत नाही. आपल्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही इथं तिखट पण घालू शकताय, कुणाला मिरची खायची नसेल तर. असं काही नाही की बाबा मिरचीच घातली पाहिजे. आता मी हे एकसारखं सगळं मिश्रण एकत्र करून घेतले. आता एक दोन मिनिटं झाकून ठेवते. हे पहा, आता हे दोन मिनिटांना आपलं हे सगळं तयार झालेलं आहे भोपळा शिजवून चांगला. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर आणि खोबरं ओलं अगदी थोडं घातलेलं आहे आणि आपला हा आता तयार झालेला आहे. मी आता हे सर्विंग प्लेटमध्ये घेत आहे.